श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आराध्या मराठी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, फक्त 2 बटाट्यांचा वापर करून आपण नवीन रेसिपी बनवते, अगदी झटपट होणारी, 10 ते 15 मिनिटात होणारी. एकीकडे कुकरमध्ये बटाटे शिजत टाकलेले, त्यानंतर इथे मी कोबी, कांदा, शिमला मिरची हे सर्व पदार्थ कापून घेते आणि ते कट झाल्यानंतर आता मी एकीकडे 4 ते 5 चमचे इतकं बेसन पीठ, त्यानंतर 2 ते 3 चमचे इतकं रवा, त्यानंतर हे कापलेले पदार्थ त्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर इथे कुस्करलेले बटाटे टाकून घेते. त्यानंतर इथे हिरव्या मिरचीची पेस्ट, हळद, मीठ हे सर्व टाकून घेतले आणि आता त्याचे मस्त सपाट असे वडे थापून घेते. आणि ही वडे थापेपर्यंत इकडे तेल तापतच ठेवलेले, तर असे वडे थापून घ्यायचे. त्यानंतर लगेच बारीक गॅसवरती कढईमध्ये ते तळून घेते. तर एकीकडे तेल तापलं की नाही ते बघून घेतले. अगदी मस्त आणि झटपट होणारी रेसिपी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम असं पोटामध्ये गेलंच पाहिजे. तर मस्त असे नवीन प्रकारचे आपले बटाटे वडे तयार झाले. तर नक्कीच रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you सर्वांना.